नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे नाना ऊस तंत्रज्ञान यांची भेट घेण्यासाठी. एकरी 150 टनाचं लक्ष घेऊन चाललेले नाना यांची आज आपण मुलाखत घेऊयात.
मोठे बोल.
तर नमस्कार नाना.
नमस्कार, जय बाळूमामा.
ह्याच्या आधी आपण पण साधारण एक 5व्या 6व्या महिन्यात या ऊसात आलतो, त्यावेळेसची ऊस आणि आताचा यामध्ये खूप फरक दिसत आहे. तर त्याबद्दल आम्हाला सांगा. सुरुवातीला आपलं परिचय करून द्या.
मी नवनाथ गायकवाड, हॉटेल भांडगाव जत्रा व नाना ऊस तंत्रज्ञान, शहाजीनगर, रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा इन्स्टाला ID आहे नाना 86032 व यूट्यूबला नाना ऊस तंत्रज्ञान म्हणून चॅनल आहे. माझा मोबाईल नंबर आहे 7350509696. तर शेतकरी भावांनो, Krushival पहिले आपल्या रानात एक साधारण ऊस 5 ते 6 महिन्यात असताना एकदा रानात येऊन गेलं होतं. तर त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती सांगतील बाबा नाना तंत्रज्ञानात काय बदल केलाय. आता बघा तुम्ही ह्या ऊसाची लांबी बघा किती आहे ती. आज ह्या ऊसाला झाले ते साधारण 8 महिने होऊन गेले ते, पण 2 महिन्याने ह्याचा 55 दिवसांनी जेटा वाढला होता. जेटा मोडल्यापासून ह्या ऊसाचा 6 महिने वय. आज विचार करा शेतकरी भावांनो, 6 महिन्यात ऊस कुठवर गेलाय, मागं दाखवा. मग 6 महिन्यात आज ऊस कुठे गेलाय आणि त्याच्या खालचं फुटवं दाखवा. जावा खाली, जावा खाली. आता शेतकरी भावांनो ह्याच्या खाली फुटव्याची संख्या बघा कसं आहे ती बघा. आता ह्याला एका एका बेटाला वॉटर शॉट किती फुटले ते, किती मोठ्या प्रमाणात वॉटर शॉट आहेत. आणि तुम्ही तर बघताय की मी वारंवार शेतकरी भावांना काय सांगतोय की बाबा हो, तुम्ही अशी जोडवळसरी करत चाला. 6 फूट पटा, 12 फूट पटा, 6 फुटा जोडवळसरी अशा पद्धतीने लागण करत चला. बघा आता तुम्ही ऊसात कुठे पाला पाचोळा आहे का, घाण गुण आहे का काय, वाज ऊसाचा ग्रोथ कुठे गेला, ऊसाची वाढ किती झाली शेतकरी भावांना तुम्हीच बघत चला. अजून हा ऊस रानात 7 महिने ठेवणार आहे, त्यानंतर हा ऊस कुठे जाईल की तुम्ही ह्याचं गणित करा. आज ऊस आहे 19 कांड्या, 20 कांड्या, 18 कांड्या, 19 कांड्या, 20 कांड्या. आज हो का असं मोठं मोठं कोंबारा फुटायला लागलं ते फुटवं बघा. आता ह्या ऊसाची पेरी साईज होणार आहे. आता इथनं आपण 0 52 34 पोटॅश, पांढरं पोटॅश ही वरवर अजून खतं सोडणार आहे, ह्या पेर वाढवणार आहे, ह्याचं पेरीची संख्या मोठी करणार आहे. तर मी वारंवार शेतकरी भावांना काय सांगतोय की बाबा शेतात या, ऊस बघा, अशा पद्धतीने ऊस करा. बघा तुम्ही फुटव्याची संख्या, वॉटर शॉट कसं फुटले ते. तर तुम्ही रानात ऊस बघा आला तर मी तर 24 तास उपलब्ध असतो. एक एक शेतकरी 8-8 9-9 वाजता येतोय तरी मी त्यांना रानात येऊन ऊस दाखवतोय. चला बाबा शेतकऱ्यांनी काहीतरी करावं, तुमची तुम्ही या, अशा पद्धतीने ऊस करा. जर केलं तर 100% शेतकऱ्याला कमी खर्चात कमी पाण्यात.
साधारण
आज विचार करा, 10-15 मिनिटं पाणी टाकतोय, 10 दिवसाला थोडं थोडं खत सोडतोय, म्हणून आज असा तुम्हाला ग्रोथ दिसतोय. आज तुम्ही शेतकरी भावांना आज काय बघत असाल, तुम्ही 2 महिन्याचा ऊस झाल्यानंतर एकदा त्याला भुजवटा करताय आणि ऊस डायरेक्ट 10 महिन्या 5 महिन्याचा झाले एकदा त्याची मोठी बांधणी करताय, तिथून पुढे तुमच्या रानात एक वर्षभर ऊस राहतो. आज एक वर्ष वर्ष जर शेतकरी त्याला चिमटभर खात देत नसत्याला किंवा खाया घालत नसत्याला तर त्या ऊसाने कसं वाढायचं आणि शेतकऱ्याने काय त्या ऊसाकडे आज शेतकऱ्याचा ऊसाकड बघण्याचा दृष्टिकोन शेतकरी भावांनो बदलला पाहिजे. आज पूर परिस्थितीत काय बघताय, काय सगळं भुईसपाट झालं असताना ऊस तेवढ्या जागेला तरला शेतकरी भावांनो, ध्यानात घ्या तुम्ही. म्हणून मी वारंवार काय सांगतोय की शेतकरी भावांनो, ऊसाला धोका नाही, ऊसाला रिक्स नाही. भले 100 टन जाईल, 50 टन जाईल, 80 टन जाईल, 150 टन जाईल, 10 टन जाईल, पण जी जाईल ती काहीतरी देऊन जाईल. 100% तुम्हाला काहीतरी फायदा करून जाईल. डायरेक्ट तुम्हाला भुईसपाट कधी करून जाणार ना. जी काही बाकीच्या फळबाग असेल, तरकारी असेल, आज तुम्ही लाखो रुपये ह्याच्या एवढा मांदाळा खर्च करताय, आज काय परिस्थिती आहे बघताय तुम्ही शेतकरी भावांनो. म्हणून मी वारंवार काय सांगतोय की अशा पद्धतीनं 6 फूट जोडवळ सरी, 12 फूट पटा. आता ह्या का तुम्ही दाखवा शेतकरी भावांनो, थोडा जरी पाऊस आला तेव्हा पाणी निचरा होऊन कुठनं जाते खाल्लं दाखवा. बघा ह्या का निचरा होऊन पाणी कसं शेतकरी भावांनो निघून जातंय, थांबतंय का ऊसाच्या मुळेला पाणी? म्हणून मी आज तुम्ही रस्त्याने चालत असताना बघत असाल की ज्याने सरी सोडून ऊस लावले ते त्यांचा डोळं सगळं नासून गेले ते, मुळ्या सगळ्या नासून गेले ते. पाठीमागचं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही रोज बघत असाल. म्हणून मी शेतकरी भावांना काय सांगतोय, भावांनो सरी काढून ऊस लावू नका, सफाईला केळी लावल्यासारखा ऊस लावा. म्हणून मी वारंवार लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय, पण बऱ्यापैकी लोकांना आता फरक पडलाय. माझ्याकडे पण आता 1500 एकराचं बुकिंग होत आले, काय बऱ्यापैकी लागणे झालेले आहे त्या, अजून काय प्रोसेसमध्ये आहे त्या. पावसामुळे माझ्या सुद्धा लागण्याचं काम थांबलं होतं. तर मी स्वतः किती जरी लांब असलो तर शेतकरी भावांच्या रानात जाऊन ऊस लावून देतोय. आपल्या जवळपास 200 किलोमीटर पर्यंत जरी कोणाचं क्षेत्र असेल तरी तिथं मी 20,000 रुपये एकराने शेतात जाऊन ऊस लावून देतोय. पण जर तिथनं पुढं लांबचं अंतर असेल तर तिथनं पुढं मात्र डिझेलचा खर्च घेतोय. का तर मला इतक्या लांब जाणं आणि इतक्या लांब लेबर नेऊन बेणं नेऊन ऊस लावून देणं उचित ठरत नाही किंवा मला ते त्रासदायक ठरतंय. तर आज तुम्ही शेतकरी भावांनो अशा पद्धतीनं लागण करत चला. तेव्हा का ऊसाच्या बुडाला घाण गुण नसल्यामुळे हवा खेळती राहते, ऊन वारा हवा मिळते. त्यामुळे शेतकरी भावांनो साहजिकच तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे ऊसाला हे होणार आहे. आणि आज जर अशा पद्धतीने जर शेतकरी भावांनो ऊस जर तुम्ही करत चालला आणि 100-150 टन जर ऊस गेला तर तुमच्या केळीला आणि तरकारीला आणि कुठल्या ह्याला कधी ऐकणार नाही. भावांनो आज ध्यानात घ्या तुम्ही, ऊसाचं काय उतार बसतोय, खर्च काय येतोय, तरकारीला खर्च किती येतोय तुम्हीच बघत असाल. आणि आता बघा तुम्ही इकडे दाखवा पत्रकार भाऊ कुठे गेलाय ऊस, तुम्ही आला तेव्हा ऊस केवढा होता, आज लोकांना बघू द्या जगाला सगळ्या ऊस कुठे गेला, ह्याची लांबी किती झाली.
नक्कीच दुपटीने वाढ झालेली आहे. साधारण जानेवारी
आता विचार करा, फिरवा मागे कॅमेरा तिकडे बघा, हो का कशी थापची थाप शेतकरी भावानं ऊसाची पडली. आणि मग आता तुम्हीच बघत असाल 86 032 265 तुमच्या रानात ऊस आहे, तर त्या ऊसाची काय परिस्थिती आहे आज बघा, त्या आपल्या ऊसाची काय परिस्थिती आहे बघा.
2025.
जे कोंबार सुटले ते मी म्हणतोय मुसळासारखं केळीच्या कोंबासारखं का कोंबार निघलं, जवळ दाखवतो केळीच्या कोंबारासारखं कोंबार निघलं त्या शेतकरी भावांना दाखवा पडेल भेट. बघा तुम्हीच बघा शेतकरी भावांनो, आता असं जर वॉटर शॉट निघलं असतं तर शेतकऱ्यांनो हे वॉटर शॉट इतकं फास्ट वर जाणार आहे तर, आणि हे वॉटर शॉट इतकं फास्ट वर जाऊन जर ह्या वॉटर सोर्सचं जर एवढं जर असा जर ग्रोथ राहिला, आता हा ग्रोथ अजून ऊस जोपर्यंत तुटून जात नाही शेतकरी भावांनो तोपर्यंत आपल्या ऊसाचा वॉटर सोर्सचा ग्रोथ असाच राहणार आहे. पाऊस चालू आहे, पाऊस चालू असल्यामुळे आता इथं आम्हाला व्यत्यय येतंय. तर बघा शेतकरी भावांनो, अशा पद्धतीने लागण करत चला.
अजून साधारण 7 महिने हा ऊस आपल्या शेतात राहणार आहे.
अजून 6 ते 7 महिने शेतकरी भावांनो ऊस रानात राहणार आहे. म्हणजे ह्याची लांबी किती होईल आणि शेवटच्या आठवड्यापर्यंत मी याला थोडं थोडं खत देत चालू राहणार आहे. जसं का शेतकरी भाव एक नाही तर 2 डोस देतात आणि त्याच्या वर्षभर का रानात 2 वर्ष का ऊस रानात राहीना शेतकरी त्याला आज माझा ऊस पडत नाही, इकडे दाखवा का तुमचा ऊस पडून सगळा राडा होतोय. आज माझा ऊस बघा हे काढला ह्याच्यावर टेकला, इकडे दाखव, हे काढला ऊस इकडे टेकला, हे काढला ऊस ह्याच्यावर टेकला. आता पडेल का शेतकरी भावानं ऊस? बघा दोन्हीकडचा ऊसाला एकामेकाला सपोर्ट झाला.
नाही.
आज सपोर्ट झाल्यामुळे तुमचा जे ऊस अचाक वचाक रानात सगळ्या पडतोय, काढून पडतोय, त्यामुळे तुम्हाला रानात शिरा येत नाही. आज ह्या पेऱ्याची साईज बघा काय आहे ती दाखवा ह्याला खाली. फुटव्याची संख्या बघा शेतकरी भावानं किती आहे. आज ऊस पडलाय माझा सगळा, पण कसा पडलाय तर ऊस ह्या ऊसावर इकडे इकडे टेकलाय आणि हिकाला इकडे टेकलाय, त्यामुळे असा रानात ऊस लोळणार नाही. फक्त थोडा ऊस असा आडवा झालाय ना, आडवा ऊस झाल्यामुळं एकामेकाला असा सपोर्ट लागला. दाखव हे सपोर्ट बघा, असा शेतकरी भावानं सपोर्ट लागतोय. बघितलं का आता टेकाल का ऊस खाली? मग असा जर ऊस जर नाही पडला ना, असा जर खडा ऊस राहिला तर साहजिक त्याला उंदीर लागणार नाही, त्याला बाकीचं कुठल्या काय अडचण येणार नाही, तोडा अडचण येणार नाही. आज माझं एक स्वप्न आहे शेतकरी भावानं, मी एका ऊसाचं साधारण 5-6 तुकडे करणार आहे भावांनो, ध्यानात घ्या तुम्ही. इतका लांब ऊस वाढवणार आहे. बघा आता तुम्ही कांड्याची साईज कशी आहे, फुटव्याची साईज काय आहे, कशी क्वालिटी ती शेतकरी भावांनो आता तुम्हीच बघा. बघा ऊस पडलाय पण पडलेल्या ऊसावर टेकलाय, दिसतंय तुम्हाला? हा ऊस पडलाय शेतकरी भावांनो, पण पडलेल्या ऊसावर टेकलाय म्हणजे त्याला सपोर्ट मिळालाय. सपोर्ट मिळाल्यानंतर अजून हा ऊस 30, 35, 40 फुटापर्यंत जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. पण बघू काय होतंय भविष्यात, काय होतंय कसं होतंय, थोडंसं का आपल्याला पण बघायला मिळेल. बघा इथे दाखवा, ऊस पडलाय, ह्या कसा टेकलाय एकामेका समोर, वर वर दाखवा, वर बघा ऊस कसा टेकलाय एकामेकावरती. इतका लांबून सुद्धा जर ऊस असा भुईसपाट होत नसेल किंवा पडत नसेल तर खरोखर शेतकरी भावांनो आज मी तर असं म्हणेन की बऱ्यापैकी नाना तंत्रज्ञानाचा प्रयोग यशस्वी झालेला आहे. आणि जी शेतकऱ्यांनी जी माझ्या पद्धतीने लागण केली तर आज माझ्या शेतकऱ्यांनी जेवढ्या नाना तंत्रज्ञानाने ऊस लावले तेवढ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या रानात तुम्ही जाऊन बघा, एका शेतकऱ्याच्या रानात एक डोळा पाण्यामुळे नासला का तेवढा मला तुम्ही दाखवा. का नासला ना शेतकरी भावांनो? तर केळी लावल्यासारखा सपाटीला नानाने ऊस लावून दिलाय, सगळं पाणी थळावर निघून गेलंय, त्याच्यामुळे ऊसाच्या बुडाला 1 इंच 1 लिटर छटाक पाणी सुद्धा थांबलं नाही. आज मी माझ्या ऊसाला एक थोडं एक कॅन्ड सोडत असताना थोडं पाणी जास्त झालं, बॅलर उडेपर्यंत तर सगळं पाणी असं लिकेज होऊन शेतकरी भावांनो सरीत उतरलं खाली. म्हणजे ती निचरा प्रणाली, तुम्ही म्हणता आज निचरा प्रणाली टाका, निचऱ्याला एवढा लाखो रुपये खर्च करा. अरे बाबा, निचरा प्रणाली टाकून काय करायचं? गुडघे इतकी थाप उसाला दाखव बघा, माती लागली, किती धो धो पाऊस झाला, एक टिपका माझ्या उसाच्या बुडाला पाणी थांबलं नाही. दाखव दाखवायचं बघा, एक टिपका उसाच्या बुडाला पाणी थांबलं नाही शेतकरी बाबा, सगळं पाणी खाल्लं निघून गेले. गेले का नाही बघा, सगळे दिसतंय बघा. थोडं जरी पाणी हे झालं तरी पर्क्युलेशन होऊन पाणी लगेच चारे वाटे निघून जाते सगळं. जरी पाऊस झाला तर पाणी कुठं राहील? त्या चारीत राहील. उसाच्या बुडाला पाणी राहिलं राहिले का आज उसाच्या बुडाला पाणी? हो का दाखवा इकडे, या इकडे बघा किती पाऊस झाला, सगळं पाणी हो का लिकेज होऊन निघून गेलं शेतकरी भावांनो. म्हणून शेतकऱ्यांना मी काय सांगतो की फक्त उसाच्या बुडाला पाणी नाही राहिलं पाहिजे. दाखवा तिथं हो का, आता ऊस वाळलाय, वाळलाय का ना उसाच्या बुडाला? आणि इकडे खाली बघा कसं ओला आहे ते, किती हो का इकडे दाखवा, किती रानची बुडा आहे दाखवा ही.
किती पाऊस झाला तरी ऊसाच्या बुडाला न राहता सरीतनं पाणी निघून जात.
हा हा बघा दाखवा ते कडे पद्धत दाखवा जावा बघा, थांबले का पाणी? कसं पाणी निघून गेलंय सगळं. आणि बघा आता कोंबार कोंबार दाखवा कसं कोंबार निघलं ते लागतं इकडे मागं दाखवा, थांबतंय का उसाच्या बुडाला पाणी? सांगा शेतकरी भावांनो. म्हणून मी शेतकऱ्यांना काय सांगतो, थाप निघली कोंबाऱ्याची. मग असं जर कोंबारा निघलं तर एका एका कोंबाऱ्याला का 5-7 5-7 किलो वजन निघेल की, आणि 5 आणि 7 किलो जर कोंबारा निघाला तर ह्याचं वजन किती भरत तुम्ही सांगा. आता हे का शेतकरी भावानं ऊन पडले, ऊन दाखवा एक मिनिट. आता ऊन पडले हो का, माझा ऊस अख्खा ऊस शिकतोय शेतकरी बांधवांना दिसत असेल तुम्हाला. हो का, थोडं जरी ऊन पडलं ना तरी मुळापर्यंत ऊन लागते, ह्या ऊसाच्या खोडापर्यंत मुळ लागते. दाखवा ही हो का, इथं सगळं उन्हाने सगळं अख्खा ऊस ह्याकडे शिकून निघतोय. म्हणून शेतकरी भावांना मी काय सांगतोय की असा पातळ ऊस करत चढा, 12 फुटाचा पट्टा राहू द्या, 12 फुटाच्या पट्ट्यात हवा ऊन वारा खेळता राहील व त्या जोडवर ज्यावेळेस आपण 12 फुटात रेलू ते ऊस रेलल्यानंतर त्यातनं सगळी हवा खेळती राहील आणि ऊसाच्या मुळापर्यंत ऊन लागेल. म्हणजे ह्याचा अर्थ अख्खा दिवस माझा ऊस बुडापासून तळापासून शेंड्यापर्यंत सगळा ऊस शिकून निघतोय शेतकरी भावांनो. शिकतोय म्हणजे काय होतंय तर त्याला सूर्यकिरण मिळते ती. म्हणून मी शेतकऱ्यांना काय सांगतोय, आता तुम्ही सांगा खोऱ्याच्या दांड्यासारखं जे मी सांगतोय, जाऊ पुढं बघा. आता तुम्ही समोर काय झाकून आहे का बघा, त्या कांड्याची लांबी बघा, कोंबार ही वॉटर शॉट ऊसाच्या मागणं ऊसा बराबर निघालं, बघितलं? जाऊ पुढं, जाऊ पुढं बघा तुम्ही काय परिस्थिती आहे शेतकरी बंधूंनो. म्हणून शेतकरी भावांनो नुसता ऊस दाट लावू नका. तर शेतकरी बंधूंनो जर ऊस बघायचा असला तर नाना तंत्रज्ञान ऊस बघायला निराभीमा कारखान्यावर, इंदापूर तालुक्यातलं रेडामन गाव आहे, तिथं निराभीमा कारखान्यावर मॅपला टाका नुसतं नाना ऊस तंत्रज्ञान शहाजीनगर रेडा, बरोबर तुम्ही तर शेतात येत आहे आणि इथं मी ऊस दाखवत असतो. कोणाला जरी ऊस लावायचा असेल तरी नाना 86032 इंस्टाला बघा किंवा माझ्याशी संपर्क करा, नवनाथ गायकवाड. माझा मोबाईल नंबर आहे 7350509696. अशा पद्धतीने ऊस लावत चला. माझ्याकडे नाही लावला तर नका लावा, मी काय साऱ्या जगाला उरून पुरलो नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला लावायचा असला तर लावायचा, पण अशा पद्धतीने ऊस करा. 100% शेतकरी सक्षम बनल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम, जय बाळूमामा, जय मनोहर मामा. चला.